आली? ये ये आई, चहा घे बनव, चहा ठेव, पोहा बनव, सरबत आण, थंड थंड बर्फ टाकून. तूच वाट पाहत होतो आम्ही, कधी येते ललिता, कधी येते ललिता.
प्रगती हे घे, हे सामान घे आणि जाय आपल्या खोलीत, खोलीत बस, जाय घे सामान आणि सगळं सामान पाहून घे, बरोबर आहे ना सगळं, काही भुललो तर नाही आपण? तर घे हे सामान आणि जाय खोलीत, पाहून घे सगळं सामान व्यवस्थित, काही भुललं असलं तर मला सांग मग. हो ताई. बोला आता काय म्हणता?
काऊन त्या बहिणीला काऊन अंदर पाठवलं? तिला माहीत पडलं पाहिजे तिची मोठी बहीण कशी आहे. हं?
दोन दिवसासाठी आली माई बहीण, कायमसाठी इथं राहसाठी नाही आली काही. दोन दिवसासाठी पाहून पण आली तर तिच्या देखत तमाशा नको दाखवा, समजलं का तुम्हाला? हं? दोन दिवसासाठी आली तर तिला चांगल्यानं राहू द्या, तिच्या देखत काय बोलता, काही बी बोलायचं आहे तुम्हाला लगून बोला मला, मा बहिणीच्या देखत नको बोला.
हो मानलो दोन दिवसासाठी आली, पण तिलाही माहीत पडलं पाहिजे ना का बा तिची मोठी बहीण कायमस्वरूपी कशी आहे. हं? कशी कांड करते घरामध्ये, कशी हरकत करते, कशी करते, तिला माहीत पडलं पाहिजे, जेणेकरून मग ते सासरी जाईन तर तिला नाही केलं पाहिजे. म्हणून तिच्या देखत मी बोलत होतो, पण तुला अंदर पाठवून दिलं तिले.
तिच्या देखत काही नको बोला, किती झालं तरी मी तिची मोठी बहीण होय, मला तुम्ही काही काही बाई बोला तर तिला लागणी लागन, मग ते बोला तर तुम्हाला राग येईन, मग काही काऊन बोलते म्हणा. हो बोला काय म्हणता, कायच्यासाठी होय माई वाट पाहून राहिले होते तुम्ही? हं?
लय खरेदी केली बहिणीसाठी, किती रुपये उडवले?
जास्त नाही, पाच सहा हजार झाले. आता पहिल्यांदा आली ते माघरी, तर तेवढंही नाही बनत का तिच्यासाठी? तेवढंही नाही घेऊ का मी? तिच्यापाशी पर्स नव्हती, टिकली पावडर हे मेकअपचं सामान नव्हतं, ते घेऊन दिलं. चांगले ड्रेस नव्हते, दोन ड्रेस होते तिच्यापाशी, तर ड्रेस घेऊन दिले दोन तीन चांगले चांगले.
हम्म पैसे पैसे कुठून? पैसे तिनं आणले होते का संग? का तुझ्यापाशी जमा होते कामाचे, कामाला गेलती तू, कुठून आणले होते पैसे, कुठून आणले होते?
कुठून आणले होते म्हणजे? आपल्या घरून. मी नाही काम करत का माया? मी काम करतो दुकानात, माया अधिकार नाही का दुकानातल्या पैशावर? आणि मा पैशावर मा बहिणीचा अधिकार नाही काय? नाही काही तर थोडासा तरी. आता एवढ्या दिवसाच्या बाद पहिल्यांदा आली ते मागे, तर तिले जरासं घेऊन नाही घेऊ मी, मोठी बहीण हो मी तिची, तर थोडंसं घेऊन दिलं तर काय वाईट झालं, काय फरक पडला? ते काय पैसे आणून ते काय परख्याच्या घरी आली होती काय पैसे घेऊन येईन आणि तिच्या पैशानं मी तिला सामान घेऊन देईन? हॉस्टेलात राहते ते, माझी आई बाबा कामाला जाते, पैसे नाही राहत. तिच्या लग्नासाठी जोडून राहिले माझी आई बाबा पैसे, तर तिला पैसे देत नाही, तर मापाशी आहे पैसे, तर मी दिले घेऊन तिले. आपल्या दुकानातून नेली होती गल्ल्यातून, कुठून देईन मग? गल्ल्यातल्या पैशावर माझा बी अधिकार आहे आणि मा पैशावर मा बहिणीचा अधिकार आहे. जास्त नाही पण थोडासा तरी आहे.
सांगितलं मग तू ना का धैर्यचे बाबा मी हे पैसे नेऊन राहिली, मी मी प्रगतीसाठी सामान घेऊन देतो, तिच्यापाशी नाही येतो, सांगितलं तुला असं? चुपचाप घेऊन गेली. आणि मी टेन्शन मध्ये आलो, दुकानात पाहिलं तर गल्ला खाली. मी म्हटलं कुठं गल्ला गेला, एवढा मोठा पैसा कुठं गेला? मी तर दुकान सोडलो नाही. हम्म
सांगायचा टाइम नाही भेटला. आता मी तुम्ही प्रगतीला आणायला गेले, मग मी पैसे मोजले, मग त्याच्यातून घेऊन घेतले मी पाच सहा हजार. मग प्रगती आली, मग त्याच्यामध्ये भुलून गेली मी, घरी आली, घरी आली आणि मग तिला घेऊन बाजारात गेली. आता ती कोणी येऊन सांगतो म्हणून तुम्हाला, तर तुम्ही तमाशात दाखवला, पुढचे कुठं गेले पैसे कुठे गेले ना आली काय महाराणी नसं तसं. शांततेनं विचारायचं तुम्हाला जोर येते.
मा तमाशा पुऱ्या घरासमोर करायचा तुम्हाला आनंद वाटते का? बायकोचा कसा तमाशा होते, कसं साजरं लागते तुम्हाला, सगळं कसे पाहिजे, मग चांगलं लागते तुम्हाला. आणि ते हेच गोष्ट तुम्ही कमऱ्यात धीरेनं आरामानं विचारू शकले असते नाही, पण तुम्हाला पुऱ्या घराचा सामने तमाशा करायचा राहते ना मायावाला, आणि मग वाईट मीच ठरतो. काय म्हणणं काय हवं तुझं? हा, घरातल्या समोर सगळ्याच्या समोर तमाशा करते म्हणजे घरातले लोक काय परके आहे काय? परके आहे का आम्ही? आम्ही सगळे घरातले परके आहो काय? तू चकती सगळी झाली का त्याची? आत्याबाई परखे तुम्ही नाही, परखे मी नाही, पण मी बायको होय. नवरा बायकोच्या गोष्टी जेवढ्या लपून राहिल्या, दोघांमध्ये राहिल्या, तेवढं चांगलं नातं टिकून राहते, तेवढं चांगलं नातं मजबूत होते. आणि नवऱ्या बायकोतल्या गोष्टी तिसऱ्या चौथ्या व्यक्तीपर्यंत गेल्या ना नातं बिघडते. बापा बापा, एवढी समजदार तत्वज्ञानी, एवढं तर समजते तुले का नवरा बायकोच्या गोष्टी तिसऱ्या चौथ्यापर्यंत नाही नेवा लागत, पण नवरा बायको मध्ये लपून बी काही गोष्टी राहिल्या नाही पाहिजे. त्याला सांगून काऊन नाही नेली पैसे? पहिलेच मागती त्याले. मग तुला त्या बहिणीसाठी सामान सुमान घ्यायचं होतं तर पहिलेच म्हणती त्याले का बा मला पैसे लागन, मी माझ्या बहिणीसाठी घेतो. लपून कशी नेली मग? सांगून तर राहिली आता बाई मी का मला आठवण नाही राहिली यायले सांगायची, मग नंतर मी सांगत होती ते येईन पहिले नेले पैसे नेले पैसे करून तमाशा केला.
तू सांगतच नव्हती ललिता, तू सांगतच नव्हती, तूच तमासगिरी आहे. तुझ्या तमाशा केल्याशिवाय तू सुधरत नाही. हो, मी चुपचाप राहिलो असतो ना तर ते पैसे कुठं गेले माहितीही नाही पडलं असतं.
मा बहिणीसाठी घेतलं म्या सामान तर काही चुकीचं केलं म्या? आता बाई चुकीचं केलं का म्या? नाही, चुकीचं नाही केलं. तुला सामान घेतलं तर घेतलं, पण सांगून नेवाले पाहिजे होतो. माता माय पैसे पैसे सांगून नेती, तसेच घेऊन गेली, हे चुकीचं केलं तुला. नाही आठवण राहिली म्हणजे मी काय करू मग? बंद करा आता.
पाय अशी हाय ही आई डबल ढोलकी. मी तुला सांगितलं नसतं, तिनं मला सांगितलं नसतं. मी तुझ्याजवळ गोष्ट केलो सगळे समोर, वहिनी समोर, ती कबुलली. नाही तर मी एकट्या तिला म्हटलं असतं, तिनं लागूच नाही दिली असती गोष्ट. मावरच उलटी गोष्ट फिरवली असती तर तुम्हीच नेले असं, याच्यात टाकले असं, त्याच्यात टाकले असं, असं करून.
भाऊजी नाही म्हणत होते तर कायला घेतलं ताई एवढं सामान माझ्यासाठी? मला काही गरज बी नव्हती ना एवढ्या सामानाची. माया एवढ्यानंच चालते, मापाशी जेवढं आहे ना मर्यादित सामान आहे ना माय तेवढ्यानंच चालते. कायला घेऊन दिलं तो ना भाऊजी नाही म्हणत होते तर? अहो नाही नाही म्हणत होते ते, नाही नाही म्हणत होते ते. तर म्या तुले अं, आणाले आले ते तिकडे ते भाऊजी, मी इकडे गल्ल्यातले पैसे घेतले आणि माझ्याजवळ ठेवले. मग तू आली गोष्टी गोष्टीत निघून येऊन गेलो तर त्याला सांगायचे बोलले मी, तर ते म्हणून राहिले ते का मला सांगितलं का नाही बा. मग आपण गेलो तर त्याला टेन्शन आलं का बा गल्ल्यातले पैसे कुठं गेले, चोरी तर नाही झाली असं तसं म्हणून म्हणे तसे ते. तुला सामान घेऊन दिलं म्हणून थोडे तसे म्हणे ते, घेऊन दे तर घेऊन दे ना म्हणे. माझी सासू बी थोडी म्हणे का काऊन घेऊन दिलं, घेऊन दे म्हणे, काही नाही होत म्हणे, पण मी सांगितलं नाही ना तशासाठी होती म्हणे. पण ताई किती बोलले तुले भाऊजी हं हे सामानासाठी? तू राहू दे ना, तू कायला टेन्शन घेत प्रगती? हे चालूच राहते मा घरी रोज काही ना काही चालू राहते, कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी रोज मला बोलते. मला आदत पडली आता, मला काही असर होत नाही. तात्पुरतं वाटते मला, तात्पुरतं ते बोलते मी बी बोलतो आणि मग भुलून जातो मी सगळं. तू राहू दे, तू टेन्शन नको घेऊ. तू मला एवढं सांग, सामान आवडलं तुला सगळं? हो ताई, सामान तर सगळं चांगलं आहे, आवडलं मला, मस्त आवडीचं घेतलं. हे बॅग, हे बॅग कशी आहे, किती मस्त आहे ना, एक युनिक मस्त आहे, अलगच नाही. पण ताई मला एवढी लहान हँडलची नाही पाहिजे होती, थोडेसे मोठे तरी कसे पाहिजे होते.
ते काय होते ढोपट्यावानी, ते म्हाताऱ्या बायका घेतात त्या तशा बॅगा. ते काय तू काय म्हातारी आहे का? ते म्हातारी एवढी बायको ते बी तिला बी हेच बॅग आवडली होती, झगडा करून त्यासाठी बॅग घेतली आणि तू म्हणतो अशी पाहिजे होती आणि तशी पाहिजे होती. हेच बॅग चांगली स्टँडर्ड दिसते पुरी बारीले, किती मस्त दिसते, एकदम अशी स्टँडर्ड दिसते का हाय काय करोडाची मालकीन म्हणून. <laughs> ताई मग बॅग मध्ये एक रुपया नाही राहत चालते रे, बॅग खांदाले लटकले का करोडाची मालकीन दिसते काय? काय दात दाखवतो हो प्रगती, जराशी तरी सुधार ना बापा, काय साधी सुधीच राहतं काय? त्या बॅग मध्ये आपलं काजळ पावडर लाली पावडर ठेवा, निघलं घामानं का पुसून टाकाव, आपलं एक रुमाल राहू देवा आणि दुसरं चोपडून घ्यावा अजून, चांगलं सुंदर दिसते पोरगी. मग याच्यासाठी का पैसे आता काय तू एक रुपयाच ठेवशील का याच्यामध्ये? पैसे नाही राहील राहील पाचशे हजार तर ठेवशील, तेच आपल्यासाठी करोड. <laughs> ताई बरं आहे तू, मस्त आहे ताई, मस्त आहे, बिंदास. आपण बिंदासच आहो, खिशात राहे ना एक रुपया तरी करोडपती समजतो स्वतःले. हा तर तेच फिलिंग येते मग. हा घे आता ठेव हे सगळं सामान आणि आता राह आता आठ एक दिवस. हं? मी उद्या जाईन ताई, मी तुला पहिलेच म्हटलं होतं मी आठ एक दिवस राहत नाही म्हणून, मी उद्या चालली जाईन. चालली जातो बापा, तू जिद्दी आहे, शेवटी होय तर माहीच बहीण तू बी. ताई ललिता ताई चालली म्हणतो मी. प्रगती राह ना आता आठ एक दिवस, आता बहिणीच्या घरी आता राह आठ एक दिवस, काय आता जातो आता, आता झालं ना कॉलेज, आता आता काय प्रॉब्लेम आहे, आता काय टेन्शन आहे, आता राय मस्त आठ एक दिवस. नाही ना बिंदू ताई, नाही राहू शकत ना मी, कॉलेज तर झालं माय हं, पण माझा कोर्स सुरू आहे ना, इंग्लिश स्पीकिंग कोर्स तो सुरू आहे का नाही, सहा महिन्याचा कोर्स होता, आता फक्त दोन चार आठ दिवस राहिले आता त्या कोर्ससाठी, कोर्स पूर्ण होण्यासाठी, मग मला सर्टिफिकेट भेटून जाईल मस्त, तर म्हणून मी चालली. आता मी घरी जातो, बॅग उचलतो आणि मग हॉस्टेलात चालली जातो अजून. असं असं काय सहा महिन्याचा कोर्स आता आठ पंधरा दिवसच राहिले काय, मग पुरी इंग्लिश येत असेल आता तुला, पुरी शिकली असेल इंग्लिश, फटफट बोलता येत असेल इंग्लिश तुले तर मग प्रगती नाही? हो ताई बिंदू ताई मस्त इन्स्टिट्यूट आहे ते, मला आता पुरे इंग्लिश बोलता येते, तुम्ही काही बी सांगा मला विचारा, तुम्ही मराठीत बोला मी थेच इंग्लिश मध्ये बोलू शकतो. मस्त शिकली पुरी, आता दहा पंधरा दिवस राहिले सर्टिफिकेट की भेटन मला, आता मला काही टेन्शन नाही, आता मला मस्त इंग्लिश बोलता येते. आता मी अमेरिकेत बी गेली फॉरेन मध्ये बी गेली का नाही तर मला टेन्शन नाही राहणार, इंग्लिश बोलन मी मस्त, समजते बी मला आणि बोलता बी येते. असं काय पुरी इंग्लिश बोलतायत तुले. हम्म तसं कोणत्या कॉलेजमध्ये शिकत होती तू? महात्मा फुले कॉलेज ताई. पोलिसाईनं फोन बी तिथूनच आला होता असं सांगितलं, हिनच तर नाही फोन केला इंग्लिश मधून, महात्मा फुले कॉलेज सेंटर मधून फोन आलता म्हणे. प्रगती तुले जर म्हटलं म्या का इंग्लिश मध्ये असं असं बोल, बोलशील? हो ताई, कोणी बी म्हटलं मले इंग्लिश मध्ये असं असं बोलजो, मी बोलून देतो. हा प्रगती मग पोलिसांनी फोन केला असेल तुला, इंग्लिश मध्ये बोलली असेल पोलिसाई संग? हो ताई केला. ताई काय असं फालतूच प्रश्न विचारता, चालली मी. ताई ललिता ताई चाल ना, चालली ना मी, येतो जराशी ना, चालली जाईन मी. प्रगती हे पाय, तू आता मला खरं खरं सांग काय आहे ते. तूनच फोन केलता ना पोलीस आले इंग्लिश मध्ये बोलला महात्मा फुले कॉलेजच्या इकडून परिसरातून तूनच फोन केलता ना पोलीस आले, आणि मा सासूबद्दल कंप्लेंट केली ना तूच होय ना ते ललिताच्या सांगण्यावरून? खरं खरं सांग मला. पाय प्रगती खरं खरं सांग, नाही तर मी इंग्लिश मला बी येते, कायदे कानून मला बी येते. हं? आता तू खरं खरं नाही बोलशील ना, मी आता पोलीस आईले बोलावतो. हो पोलीस आईले बोलावतो आणि सगळं ओपन करतो मी. तू खरं खरं बोल तर इथंच गोष्ट दाबतो, नाही तर मी सगळं ओपन करतो आता. ताई ताई बिंदू ताई मी नाही करत होती ताई बिंदू ताई, मी फोन नाही करतो म्हणून ललिता ताई नव्हे मला जबरदस्ती केली, ललिता ताई नव्हे म्हणून मी फोन केला. ते ललिता ताई म्हणे काही नाही होत म्हणे, काही फरक नाही पडत म्हणे, कर म्हणे, म्हणून केला मी. ताई कोणाला सांगू नका ना बिंदू ताई, कोणाला नको सांगा तुम्ही, नाही तर माई बदनामी होईल ना बिंदू ताई. प्रगती बरं झालं तू तुझ्या गुन्हा कबूल केला. मी बाहेर तो कोणाला सांगत नाही, पण घरामध्ये मी नक्की सांगन, कारण आरोप मावर आला आहे. ललितानं आरोप मावर टाकलाय का बिंदुताईला इंग्लिश येते, मला बी इंग्लिश येते, का बिंदुताईला इंग्लिश येते तर कंप्लेंट बिंदुताईनं केली, असा मावर आरोप आलाय. तेव्हापासून माई सासू मा संग चांगली वागून नाही राहिली. मा सासूले वाटते का मी त्याच्याबद्दल कंप्लेंट केली आहे, म्हणून घरातल्या लोकांना तर मी सांगणार, जरी बाहेर नाही सांगन, पोलीस आले नाही सांगत, पण घरात तर मी सांगणार. शेवटी मा आत्मसन्मानाची गोष्ट आहे. सामान तर घेऊन जाय वा प्रगती, काय मासाठी घेतली का हे सामान? हे बॅग गीक चालली तशी, जातो मी जातो मी, कमरेवर हात ठेवून उभी आहेस ना. आता बाई सापडलं कंप्लेंट करणार, तुमच्याबद्दल कंप्लेंट करणारी हे होय प्रगती, तिनं कंप्लेंट केली आणि ललिताच्या सांगण्यावरून हे हे येईन ना आता खरं सांगितलं मला. काय काही बी बोलता काय बिंदू ताई? माई बहीण काय कंप्लेंट करेल? माई बहीण काय ह्या घरची सून होय काय? तिला काय माहीत? ललिता तू चुप राह, तुझी बहीण हे प्रगतीनं स्वतः तिचा गुन्हा कबूल केला, तिनं सांगितलं मला स्वतः का तू या म्हणण्यावरून तिनं तू सांगितली तिला जसं जसं सांगितली मराठी ते इंग्लिशमध्ये बोलली तशी तशी. आता बाई तुम्ही विचारून घ्या, हिनं केली कंप्लेंट, तुम्हाला वाटत होतं का म्या केली, मी काय तुमची कंप्लेंट करू? तू केली कंप्लेंट हिच्या सांगण्यावरून तू केली का माई कंप्लेंट? हं खरं बोल. हो आत्या, ललिता ताईनं मला जबरदस्ती केली, कर म्हणे काही नाही होत म्हणे, तुझे नाव कोणाला माहित नाही होणार म्हणे, इंग्लिशमध्ये बोल म्हणे तर काही माहित नाही होणार म्हणे. आणि पोलिसांनी सांगितलं का माझं नाव गुप्त ठेवजा म्हणून, कोणाला सांगजा नका म्हणून, मी नाही म्हणू तरी ललिता ताई म्हणे कर म्हणे काही नाही होत म्हणे, म्हणून केले मी.
निघ आत्ताच्या आता मा घरून निघ. माईची कंप्लेंट करतो तू, माझ घरी राहतो पण माईची कंप्लेंट करतो तू, जेवढा का त्रास देते का तुला माई? आत्ताच्या आता मा घरून निघ, पाहिजेच नाही बिलकुल तू मा घरी. वहिनी सोडा हात, तुम्ही होता आजीले हिचा सबक शिकू द्या.
नाही बापूजी, मारणं योग्य नाही आहे. हो तुम्ही काय आहे ते बोलणी ना सॉल्व करा, मारणं बरोबर नाही आहे. कोणत्या बी स्त्रीवर हात उचलणं गुन्हा आहे, मारू नका तुम्ही, बोला फक्त तोंडानं काय बोलायचं आहे ते.
काय बोलायचं आहे, बोलायला ठेवलंच काही ना. निघ आत्ताच्या आता मा घरून दोघे बहिणी.
आता बाई मला माफ करा आता बाई, पण तुम्ही घरात घेत नव्हत्या मला, म्हणून मी असं केलं का तुम्ही मला घरात घेतलं पाहिजे म्हणून मी असं केलं. आता बाई मी काही दुश्मनी नव्हती तुमच्या संग, मी काही दुश्मनी नाही, मी काही दुश्मनी नाही निभवली आता बाई, मला घरात घेतलं पाहिजे म्हणून मी असं केलं आता बाई, माझ्या स्वार्थासाठी आता बाई मला माफ करा आता बाई.
तुला घरात घेतलं नाही तर तुला एवढी खालच्या थरावर जाऊन पोचली तू. घरची इज्जत निलाम केली तू ना. हं? आईच्या मनावर काय परिणाम झाले? पुऱ्या पुऱ्या कॉलनीतून पोलिसांना धरून नेलं तर.
तू माफी तर मागू शकली असती ललिता, बदलाच काढणं जरुरी नसते. हा, काही काही गोष्टी प्रेमानेही समजते. तू प्रेमाने येती, आठ दिवस राहती, प्रेमाने येती, माफी मागती, फोन करती, तर आत्याबाईनं असंच तुला माफ करून दिलं असतं.
झालं तर झालं, केलं तर केलं, उलट बिंदूवर आरोप टाकला तू ना. ललिता, कि- किती खालच्या थरावर जाशील?
मला माफ करा भाऊजी, बिंदुताई मला माफ करा, खरंच माही मला मोठी चूक झाली, मी याच्या पुढे नाही अशी चूक करणार. आत्याबाई मी जे केली महापोरासाठी केली, महापोरग सोडून मी गेली होती, मला असं वाटते काही काही जातून काही काही नाही, मग दुसरा कोणता पर्यायच नाही सुचला मला, मला हेच सुचलं तर मी असंच केलं. आत्याबाई मला माफ करा आत्याबाई, मी मी मा सासरी नांदासाठी मा पोराले भावासाठी मी अशी केली. आत्याबाई माफ करा ना आत्याबाई. आत्याबाई तुले कधीच माफ करणार नाही, कारण म्या पाहिलं जेव्हा पोलीस नेत होते ना आत्याबाईले, तेव्हा म्या पाहिलं त्याचं मन किती दुखलं, त्या तुले कधीच माफ करणार नाही ललिता. धैर्याचे बाबा तुम्ही समजावा ना आईले तुमच्यावाल्या, माफ करा म्हणून, किती झालं तर मी सोनू आहे ना.
सून वय म्हणून डोक्यावर बसशील काय? कशा राहते का सुना? हा, घराची इज्जत निलाम करतेत काय?
खरंच माझ्या लय गलती झाली, मला माफ करा ना, एवढ्यानं एवढ्यानं माझी चुकी माफ करा एवढ्यानं, मग मी याच्या बाद कधीच गलत्या करणार नाही.
तुझ्या मायबापाला बोलावलं होतं, त्या मायबापासंग तुला पाठवलं होतं, तू अजून आली. आता ह्या वेळेस तुला बिलकुल मा घरात थारा नाही, बिलकुल. आता त्याचा निघ मा घरातून, बिलकुल तिथंच राह, तुझी जागा इथं आहेच नाही. मदन जाऊ दे. दादा, तुला नाही माहित कशी आई आहे, नाही कारण म्हणते ना अजून दुसरा मोठा कांड करण हे.
भाऊजी समजावा नाही येईले, कसे बोलते.
कोणी नाही समजावून आता मला. दादा वहिनी जा तुम्ही अंदर, पाय तुम्ही येईल.
बापूजी पण मारू नका तिले, मारून काही भेटणार नाही, मारणं काही गलत आहे, मारणं चुकीचं आहे, जे आहे तुम्ही तोंडानं बोला.
नाही नाही वहिनी, मारत नाही मी, मारत नाही मी. माय मारून काय माय हात बंदी करू का मी? मारत नाही मी.
एवढे कठोर कसे बनता हो तुम्ही, माफ करा ना मला, कसे राहन तुम्ही मा बघा ते भाऊजी तरी राहू दे म्हणते ना, माफ करा ना मला आता ह्या वेळ ना, फक्त एक वेळा माफ करा, मी नाही राहू शकत तुमच्या बगर.
मा निर्णय पक्का, तुला जाय म्हणलं तर जाय. प्रगती, आता जे आहे ते तुझ्या समोरच झालं, घेऊन जा त्या बहिणीले आणि तुझ्या आई बाबाले काय आहे ते समजावून सांग आणि सोड चिठ्ठीचा अर्ज मी उद्या पाठवतो मी.
सोडचिट्टी नाही नाही धीरेचे बाबा, सोडचिट्टी नाही हो, असं नको बोला ना, एकदम रिश्ताच काऊन तोडता तुम्ही. झालं ना गलती झाली ना, कोणाकोण गलती नाही होत.
नाही नाही ललिता, लय झालं, आत्ता खतमच करायचं आहे आता, आता सगळं खतमच करायचं आहे. शांती पाहिजे आता घरामध्ये, मा जीवाली शांती पाहिजे मला. आता हे रिश्ता खतम करायचा आहे आता सगळं. तुझे काय काय आहे ते तुझ्या घरी जा, मायबापाच्या घरी करत बोलतो. आता मला पाहिजेच नाही बिलकुल, तन तन खतमच करायचं आता सगळं. प्रगती, घेऊन जा तुझ्या बहिणीला, उद्या सोडचिठ्ठीचा अर्ज येऊन जाईल.
चालतंय.